अध्यक्षांच्या वतीनं तीन मिनिटाचं वेळ ऐकला खरं तर एक पाच मिनिटाची कविता होती तर <laughs> <laughs> असो श्री पद्मश्री नामदेवराव ढसाळ यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पावन स्मृतीस त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि आपण इथं धमधके निखाऱ्यात आपण सगळेजण ऐकायला आलात त्यामुळे एक कविता म्हणतो कवितेचं नाव आहे बाबा तुमच्या मेहनतीवर सुरानांगार फिरला हे मूळचा मी मूळचा अकोला जिल्हा वराडातला आहे काही शब्द वराडी आहेत पुणे चुकून झालं लिहिताना बाबा तुमच्या मेहनतीवर पुरा नांगर फिरला कारण मांगांचा जन्म फक्त अण्णाभाऊ साठेच्या जयंतीच्या अगोदर होतो पंधरा दिवस आणि बौद्धांचा जन्म एक एप्रिलला होतो आणि ते जून महिन्याच्या शेवटी शेवटी मरतात सरळ बोलतो कारण भाषा ठीक आहे शिवाजी महाराजच्या जयंतीच्या दिवशी एक एकोणीस फेब्रुवारी आणि दुसरं एक, एक आहे स्थितीनुसार आणि हा तिथीनुसार आणि तारखेनुसार तेव्हाही मराठी जिवंत होत आणि मराठी मरतात ठीक आहे शब्द टोचले असतील मी मागे घेणार नाही कारण माझी बोलण्याचे शब्द तसे आहेत थी? ठीक आहे ओके की बाबा तुमच्या मेहनतीवर पुराणांगर फिर लहान लांडग्याचा कळपास संसद भवना शिरला बाबा तुमच्या मेहनतीवर पुराणांगर फिर लहान लांडग्याचा कळपास संसद शिरला कायद्याचा तुडवला फड सारा कलमांची तोडी लचके कायद्याचा तुडवला फड सारा कलमांची तोडी लचके कस हाकला हाकला व कस हुसकून त्यांना आमच्या यांनी आपल्या कुटनितीनं चिरला जो तो प्रांत यांनी आपल्या कुटनितीनं कोरला लांडग्याचा कळबा संसद शिरला बाबा तुमच्या पाठीमागे देशाचं तिला वाटोळ बाबासाहेब गेले आणि मग तिथून वाटोळ सुरू झालं बाबा तुमच्या पाठीमागे देशाचं केलं वाटोळ स्विच बँकेत नेऊन ठेवलं काळ्या पैशाचं गाठोळ पैसा कमवाय रस्ता यांनी राजकारणाचा धरला लांडग्याचा शिरला लुटू लुटू जनतेला बाबा करून टाकलं हैराण लुटू लुटू चालतं फिरते एटीएम आहे जनता म्हणजे तुबलकानं तेच केलं म्हणजे असमानी सुलतानी आदे आदा हे आपले मुलतानी लुटू लुटू जनतेला बाबा करून टाकलं हैराण देशाचा या नकाशा दर दरसाल दिसते वैरान देशाप्रती आदर फक्त एकशे चार सेकंद उरला लांडग्याचा कळपा संसदिरला बावन सेकंदाचा राष्ट्रगीत सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट ठीक आहे एकशे चार <laughs> तिरंग्याचा रंग तर बाबा केव्हाचाच गेला तिरंग्याचा रंग तर बाबा केव्हाचाच गेला एक मुंबईचं प्रकरण माहित होत तुम्हाला एका नगरसेविकेनं संडासाच्या पाईपमध्ये तिरंगा खोचला आणि सलामी देत होती तो तेव्हाच रंग गेला असं म्हणेल मी त्याला की तिरंग्याचा रंग तर ला, के बाबा केव्हाचाच गेला पांढऱ्या रंगाच्या जागेवर काळा रंग आला राजनीतीच्या खुलतल्यानं रंग काळा ज्यानं त्यानं मारला लांडग्याचा कळपा शिरला शौर्याचा केशरी बाबा दहशतवादी बनला शौर्याचा केशरी बाबा दहशतवादी बनला आणि हिरवा रंग शेतकऱ्याच्या आत्महत्या जनला वामन बळू वामन बनून बळी यांनी जमिनीत पुरला आणि लांडग्याचा कळपा संसद भवना शिरला कोणत्या आईनं म्हटलं होतं सोयाबीनचे भाव बरोबर आहे पंचवीस किलोची बॅग चार हजाराची आणि प्रगतीची जाणीव आता उरली नाही शेष तीक्ष्ण नांगीनं नकाशा देशात देशा आहे चिरला लांडग्याचा कळबा संसद भावना शिरला wow. पांढऱ्या पोशाखात बाबा सारी म्हणा दोन कडवे राहिले फक्त दोन तीन की पांढऱ्या पोशाखात बाबा काळी सारी मन जनतेचं नसते यांना काही घेणं देणं देश आपला बाबा सारा भ्रष्टाचारानं घेरला लांडग्याचा कळबा शिरला संसद भवन बनली बाबा लुटमारीचा अड्डा संसद भवन बनली बाबा लुटमारीचा अड्डा आणि शेतकरी या देशाला भरतो तिचा खड्डा खड्डा भरता भरता टेकून आता कोळी आता हरला लांडग्याचा कळबा असं भवना शिरला अशोक wow. चक्राचा बाबा आता एकेकारा तुटला फार मोठ्या कष्टानं दिलं होतं अशोक चक्र अशोक चक्राचाही बाबा आता एकेकाला तुटला गटबाजी करून इथला प्रत्येक पक्ष फुटला ज्याच्या त्याच्या मनात यांनी जातीवाद पेरला लांडग्याचा वाघ होऊन बाबा शेवटी आशावाद आहे की वाघ होऊन कोण बाबा फाटशा यांचा पाडील वाघ होऊन कोण बाबा फाटशा यांचा पाडील कोण यांच्या मगन मिठीतून आता आम्हाला सोडील भाई यांचा सारा नसा नसा, नसा भरला लांडग्याचा कळपास संसद भवना शिरला लांडग्याचा कळपास संसद भवना शिरला धन्यवाद जय विद